नमस्कार. Panjabrao dakh यांचा नवीन हवामान अंदाज. पावसाचा जोर ओसरणार, फवारणीकरता शेतकऱ्यांना दिला मोलाचा सल्ला. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस होतोय. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम आहे. अशात पुढेही पावसाचा जोर असाच राहणार आहे की येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कमी होऊ शकतो, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. या सगळ्याचं उत्तर हवामान अभ्यासक Panjabrao dakh यांनी दिलं आहे. पावसाचा जोर ओसरणार असल्याचं Panjabrao dakh यांनी सांगितलं आहे. चोवीस जुलै राज्यामध्ये सर्वदूर झडीचं वातावरण होतं. पावसाचा जोर काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी चांगला होता. शेती उपयुक्त असा पाऊस पडणार आहे असं Panjabrao dakh यांनी सांगितलं आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये येत्या दोन दिवसात पावसाचा जोर कमी होणार आहे. उद्या या भागात पाऊस कमी होईल, ढगाळ वातावरण नसेल, त्यामुळे स्थानिकांना सूर्यदर्शन दोन तासासाठी किंवा तीन ते चार तासांसाठी होऊ शकतं. पुढचे पंधरा दिवस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इतर कोकण किनारपट्टी प्रदेशात सूर्यदर्शन शक्यता खूप कमी आहे. या भागामध्ये काही मोजक्या तालुक्यांमध्ये पाऊस राहणार आहे असा अंदाज Panjabrao dakh यांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांनी दिली आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्येही पंचवीस जुलै आणि सव्वीस जुलै या दिवशी सूर्यदर्शन होणार आहे, पण ते दोन तास किंवा तीन तासासाठीच असेल. त्यामुळे हे दिवस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असतील. फवारणीसाठी योग्य दिवस आहेत, पण दुपारनंतर पाऊस येईल, त्याप्रमाणे फवारणीचं नियोजन करावं असं Panjabrao dakh यांनी सांगितलं आहे. कमी अधिक प्रमाणात पाऊस होऊ शकतो असं सुद्धा Panjabrao dakh यांनी सांगितलं आहे.
नाशिक, अहमदनगर, पंढरपूर, पुणे, सातारा या जिल्ह्यांसाठी पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात सूर्यदर्शन होईल. एक तास दोन तासासाठी इथे पावसाचा जोर कमी होईल, त्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीवर पडेल. आभाळ भरून दुपारनंतर वातावरण निर्माण होईल. पाऊस बऱ्याच ठिकाणी चांगला राहील. पुढचा आठवडाभर पावसाचं वातावरण राहील. सोलापूर, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये जुलै महिन्यात सर्व ठिकाणी पाऊस राहील. काही ठिकाणी दुपारनंतर तर काही मध्यरात्रीपर्यंत पाऊस पडेल. दिशा बदलून पाऊस पडेल, पण दिनांक पंचवीस जुलैपर्यंत सर्व ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस राहील असा अंदाज Panjabrao dakh यांनी वर्तवला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ध्यान धन्यवाद.